अपघात झाला आणि दरोडेखोर सापडला. भुईंज येथील एका सराफ व्यापाऱ्यास दहा जणांनी मारहाण करून दरोडा टाकत वीस लाखांची रोकड लंपास केल्याची घटना शनिवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घडली. सदरचा दरोडा टाकून यातील संशयित हे वेगवेगळ्या वाहनाने SANGLI जिल्ह्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यातील एका संशयिताच्या गाडीचा तासगाव तालुक्यातील योगेवाडी जवळ अपघात झाला आणि तो पोलिसांच्या जाळ्यात सापडला. विनीत राधाकृष्णन, वयवर्ष तीस, राहणार पलक्कड, राज्य केरळ असं अटक करण्यात आलेल्या आंतरराज्य सराईत चोरट्याचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की सातारा जिल्ह्यातील भुईंज येथे खानापूर तालुक्यातील हिवरे येथील सराफ व्यावसायिक विशाल हासबे यांना अज्ञात आठ ते दहा दरोडेखोरांनी बेदम मारहाण करत त्यांच्या ताब्यातील वीस लाखांची रोकड लंपास केली. सदरची घटना ही शनिवार दिनांक बारा जुलै रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी हासबे यांनी भुईंज पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. दरोड्यातील संशयित हे वेगवेगळ्या वाहनाने SANGLI जिल्ह्यातील पळाल्यात असल्याची माहिती सातारा पोलिसांनी SANGLI पोलिसांना दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषणचे विविध प पथके संशयितांचा शोध घेत होती. यावेळेस पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की योगेवाडीजवळ एका कारचा अपघात झालेला असून सदर कारमधून भुईंज येथील दरोडेखोर पळून जात होते. अपघातानंतर ते परिसरातील डोंगरांमध्ये पळून गेले आहेत आणि मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीने या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवलं असता डोंगरामध्ये संशयित विनीत राधाकृष्णन हा लपलेल्या स्थितीत मिळाला आणि त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदारांसह दरोडा टाकल्याची कबुली दिली. तसेच त्याचे इतर साथीदार हे अपघातानंतर डोंगरामधून पळून गेल्याचं सांगितलं. यावेळेस त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी भुईंज पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. दरम्यान ताब्यातील राधाकृष्णन हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर राष्ट्रीय महामार्गावर दरोडा टाकल्याचेही गुन्हे. Bureau report, S B N Marathi, Bhuinj.